काल आमच्याकडे संत श्री gajanan maharaj यांचा प्रकट दिन कसा साजरा केला ते आजच्या व्हिडिओत आपण बघूया. पोथीवाचन नैवेद्य तर झालाच, पण माझ्या सासऱ्यांशी दिलखुलास अशा गप्पा सुद्धा झाल्या. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक शेअर करा, चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
माझी आज परिस्थिती जी बऱ्यापैकी आहे त्याला हे कारण होतं, इतकं इतकं क- केलेलं आहे मी ते. तेव्हा आधी पोथी वाचून मी स्वयंपाक सुरू केला.
हम्म, बरोबर आहे.
घरात आल्यानंतर आधी तयार झालं, मग मी दुसरा मी काय हे केलं नाही ते पोथी वाचायला श्रद्धा आमची आहे त्याच्यावर.
अच्छा, म्हणजे पोथी वाचनानंतर श्रद्धा आहे. नमस्कार मंडळी, आजचा एपिसोड आहे एकदम खास आणि निमित्त आहे संत श्री gajanan maharaj यांच्या प्रकट दिनाचं. त्यानिमित्ताने माझे सासरे म्हणजे gajanan महाराजांचे आपण परम भक्तच म्हणूया त्यांना, तर त्यांच्याशी आपण एक दिलखुलास अशी अशा गप्पा मारणार आहोत. परम भक्त मी अशासाठी म्हणते की भक्त म्हणजे काय किंवा भक्ती कशी करावी याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे मी म्हणेन की माझे सासरे कृष्णा दातार, आम्ही आबा म्हणतो त्यांना. व्हिडिओमध्ये त्यांचं छोटंसं दर्शन झालंय आतापर्यंत. तर आबा, VMi's Khadyayatra या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पूर्वी काय करत होतात, म्हणजे नोकरी, व्यवसाय?
तर मी रिझर्व्ह बँकेत नोकरीला होतो एकोणीसशे बावन्नपासून.
अच्छा, बरं बरं बरं.
परिस्थिती अशी होती, अण्णा रिटायर झाले आमचे, रिझर्व्ह बँकेत होते अण्णा.
हम्म हम्म.
अण्णा गेल्यानंतर त्र्यंबक त्र्यंबक बाबा आमचे दुसरे होते, बाबा म्हणजे असे ते काका होते खरे.
अच्छा,
तर ते त्यांनी अण्णाला सुचवलं की कृष्णाला बघ रिझर्व्ह बँकेत नोकरी मिळते का. तर मी कॉलेजला जात होतो, सायन्सला गेलो होतो, दुपारी या कॉलेजला मी जात होतो मी.
बरं बरं.
आणि त्यांनी असं केल्यानंतर मला त्यांनी विचारलं अण्णांनी, तू चालेल मला म्हणाला. आणि अर्धा हे झालं, अर्धा भाग होता ना कॉलेजचा, तर त्या भागापासून दुसऱ्या वर्षापासून मी ॲप्लिकेशन केला हे रिझर्व्ह बँकेमध्ये, आणि मग मी पास झालो त्याच्यात.
हम्म हम्म हम्म.
हे झाल्यानंतर या अठ्ठावीस वर्षानंतर मी ग्रॅज्युएशन केलं आणि आमच्या त्र्यंबक मामाला मी वेढा दिला, त्या डोळ्यात पाणी आलं.
हा हा हा. हम्म.
तेवढं करून दाखवल्यास, म्हणजे माझ्यामुळे तुझं कॉलेज सुटलं, पण तू ग्रॅज्युएट होऊन दाखवलंस.
हो, क्या बात आहे. एक मनात जिद्द असेल, शिक्षणाची आवड असेल तर वयाचं बंधन राहत नाही, तुम्ही कोणत्याही वेळी ते पूर्ण करू शकता. हे तुम्ही खरं करून दाखवलं. आणि मंडळी, फक्त रिझर्व्ह बँकेत नोकरी एवढी त्यांची ओळख नाहीये, तर आबा उत्तम लेखक, कवी आहेत आणि त्यांनी अनेक लेख, कविता, कादंबरी असे साहित्याचे वेगवेगळे प्रकार हाताळले. खूप वाचण्यासारखं साहित्य निर्मिती त्यांच्या हातून झाली आहे. ज्या ज्यावेळी जे जे तुम्ही केलं ते तुम्ही शंभर टक्के त्या डेडिकेशननी म्हणतो की नाही आपण, तसं केलं.
हां, त्या होऊन जात. हो हो
कोणत्याही गोष्टीला त्यांना टेन्शन येत नाही, घाबरत नाही, ते एकदम शांत असतात. आपल्या घरात हे आध्यात्मिक जे वातावरण होतं ते पूर्वीपासूनच होतं का?
हो
म्हणजे अच्छा.
पूर्वीपासून होतं. हो हो पूर्वीपासून होतं ते.
आणि मग हा म्हणजे एक तुमची श्रद्धा असेल एखाद्या गोष्टीवर तर तो तुम्ही ते पूर्णत्वास नेता.
हो.
गजानन महाराजांची पोथी आहे, त्याचं नाव काय आहे?
gajanan vijay, gajanan vijay, gajanan vijay ग्रंथ
gajanan vijay granth. किती पारायण केली त्याची आतापर्यंत?
हजाराच्या वर झाली असेल, सहज सहज झाली असेल हजाराच्या वर.
अरे बाप रे, क्या बात आहे. आणि मला असं वाटतं की याच्यात तुम्ही एक कोणाला म्हणजे श्रद्धा अंधश्रद्धा हा विषय जरी बाजूला ठेवला तरी एका गोष्टीवर सातत्याने लक्ष केंद्रित करणं हा पण एक महत्वाचा भाग आहे ह्याच्यामध्ये, नाही का?
हां हां हो
म्हणजे कॉन्सन्ट्रेशन तुमचं किती त्याच्यामध्ये वाढतं.
हो.
मला सुरुवातीला हे विचारायचं होतं की पोथी तुम्ही जी वाचायला सुरुवात केली ती कधीपासून केली आणि काय त्याचं कारण घडलं?
मी पाच वर्षाचं सुरू केले मिलिंद, पण त्याला तिकडे त्रास व्हायला लागला, तो दचकाचा सारखा असा असा सारखा.
बर, मिलिंद. बर, ओके,
तर मग इंदुरी पोथी वाचायला सांगितली, त्या दिवसापासून बंद झालं त्याचं लगेच. त्याचा आता माझा विषय नसला असं
बर. हो, एकदमच म्हणजे तुम्हाला लगेचच त्याचा अनुभव आला चांगला.
अनुभव आला तुम्ही.
म्हणजे जवळजवळ पन्नास वर्ष झाली तुम्हाला पोथी वाचन सुरू करून.
हो हो बरोबर.
पोथी वाचनाची सुवर्ण जयंती म्हणायला लागेल.
हो
हा एक खास असा योग आलाय आपल्याला आज गप्पा मारण्यासाठी.
हां. दुसऱ्या मदत करण्याची जी वृत्ती असते ना, ती माझ्याकडे होती पहिल्यापासून, आणि त्याला मदत करत असे मी कोणालाही असं.
हा, बरोबर, तेच तेच. आणि मी ते परम भक्त वगैरे जे काय म्हटलं की नाही ते त्याच्यासाठीच म्हटलं. म्हणजे भक्त कसा असतो की नुसतीच पोथी वाचणं म्हणजे काय भक्त आहे असं नाहीये. ते तुम्ही पारायण करताय बरोबर आहे, पण त्यात जे सांगितलंय त्याचं तुम्ही पालन करताय. सज्जनपणा आपण जो म्हणतो की दुसऱ्यांना मदत करणं आणि कुणाचाही वाईट न चिंतणं, मनातही नाही आणता कामा, तर ते जे तुम्ही सगळं पालन करताय ना ह्यालाच भक्ती म्हणायचं आपण.
हां हां नाही
एकदा तुम्ही निष्ठेने सुरू केलंय तर त्यात मग खंड नाही पडला.
हां हो
हे हे पण एक शिकण्यासारखं ना की धडसोड वृत्ती चालत नाही, पण ते विश्वास तुमचा ढळता कामा नये. आणि मग ते जे कार्य हातात घेतलंय ते शेवटपर्यंत पूर्ण केलं पाहिजे.
हो झालं असं होतं.
आणि तुमचं पारायण पण पूर्ण झालंय ना?
हा आठ वाजता झाले पुढं ते उद्या उद्यापन करायचं उद्या
बरं बरं बरं. मग तुम्हाला पारायण पूर्ण करायला किती दिवस लागतात? म्हणजे असे
रोज एक अध्याय,
रोज तुम्ही एक अध्याय वाचता?
एक महिन्याला एक, नंतर आठ दिवस विश्रांती, बुधवारी संपतं तर पुढच्या गुरुवारी सुरू करतो मी.
बर
हे gajanan maharaj जेव्हा गेले तेव्हा साईबाबा गडबडा लोळले.
बर.
त्यांचं काय झालं तर माझा एक भाऊ गेला. असं त्यांचं एकत्र होतं सगळं.
हो ना, एकत्र होतं सगळं.
एक बघा ते
म्हणजे आपण म्हणतो फक्त नावाने हे सगळे वेगवेगळे असतात, पण त्यांचं संपूर्ण सगळं एकच आहे.
हां, पण ते एकच असतं सगळं, एकच असतं.
त्यामुळे तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करा, कोणत्याही महापुरुषावरती तुम्ही विश्वास ठेवा, ती विष्णूला पोचते.
ती विष्णूला पोचते,
आपल्याकडे म्हटलंच आहे की सगळे नमस्कार जे आहेत ते शेवटी विष्णूला पोचतात.
म्हणजे विष्णूकडे जातात.
प्रकट दिनाच्या निमित्ताने आपण ही जी बातचीत करतोय आणि तुमच्याशी संवाद साधतोय, आवडीचे पदार्थ गजानन महाराजांचे असं म्हणतात की भाकरी, कांदा, नंतर झुणका असे, तर त्याचं काही म्हणजे विशेष महत्व आहे का त्याचं?
ते ते लोक लोकांनी मान्य केलेले आहे ते, कारण ते प्रत्येकाला ते देत असत तिथे.
अच्छा. आणि त्यांच्या पोथीत पण काहीतरी उल्लेख आहे ना त्याचा?
आणि खोलीमध्ये उल्लेख आहे त्या त्यांच्या एका भक्ताला अशी इच्छा झाली की आता हे सगळं खाऊ घालावं असं हे झालं, ते ठेवलं. पण तिथे आता त्यांची आई नव्हती, आई गेलेली होती, कोणाला सांगायचं?
हा.
तेव्हा त्यांची बहिणी तिथे येते, ती कडक असते बँकेत.
बर.
तर तुम्ही असे काय बसतात? मग तुम्ही सांगतो असं असं मला करत आहे आणि त्यात तुलाही तुझं पुण्य मिळेल.
हा हा, म्हणजे हा प्रसाद केलास तर तुलाही पुण्य मिळेल त्याचं.
मग इतकंच काम आहे का तुमचं? इतकंच काम होतं, मग कशाला थांबवलं? मला लगेच सांगायचं ना.
हा.
मग त्यांनी तिने सगळं करून दिलं, जा आता गाडी.
बरं. हा.
पण गाडी चुकली, उशिरा तिकडे पोचले, पण ते महाराज थांबले ते तिथे.
अच्छा.
आणि चौथ्या प्रहरी माझं येऊन होणार आहे असं त्यांनी सांगितलं.
बरं बरं. हो, ते तुम्ही तो उल्लेख केला होता मध्यंतरी, त्यामुळे उत्सुकतेने मी पण तो अध्याय बघितला. मला वाटतं सोळावा अध्याय आहे पोथीमधला तो.
हां, सगळं
त्यात फार सुंदर वर्णन केलंय त्याचं, पूर्ण वर्णन केलंय बारीक सारीक अगदी.
हां सगळं बंद केलं, बा बारीक सारीक.
आणि त्याच्यातनं आपल्याला शिकण्यासारखं म्हणजे हे आहे की भक्ती तुमची खरी असेल तर मग तो कोणत्याही मार्गाने तुम्हाला परमेश्वर प्राप्ती होते म्हणा, किंवा जी इच्छा आहे ती पूर्ण होते, असं त्यात नाही.
हां, बरोबर बरोबर.
आणि मला असं वाटतं की यामागे असं पण कारण असू शकेल की का भाकरी झुणका हे कसं आहे, अगदी सामान्यातला सामान्य माणूस सुद्धा हे आणू शकतो, त्याला काही विशेष करण्याची गरज नाही पडत.
हां, नाही नाही
म्हणजे फार मोठी पंचपक्वान्नच तुम्ही आणली पाहिजे असं काही बंधन नाहीये.
नाही, असं काय. आणि त्यांच्या आवडीचं होतं ते.
आणि त्यांच्या आवडीचं होतं.
हे ही पोथी ज्यांनी लिहिली त्यांचा गजानन महाराजांशी काही संबंध नव्हता.
हा.
तर ख खरं वाटतं पण खरं आहे ते. ते साईबाबांचे होते, पण त्यांची यांची एकदाच भेट झाली कुठेतरी सहज, तर त्यांची इच्छा झाली की यांच्यावर काहीतरी लिहायला पाहिजे आपल्याला.
बरं.
आणि त्यांना मग त्यांनी त्यांच्या तिथे जाऊन तिथे जाऊन त्यांनी पुस्तक लिहिलं.
हा.
ते पुस्तक लिहिलं. मग त्यांनी सांगितलं की तुम्हाला किती पैसे द्यायचे, याला पैसे कसले म्हणाले, एक रुपया द्या फक्त.
बरं.
आणि त्याच्या आता एवढं आवृत्त निघालं चालू आहे सतत.
एवढं त्यांनी श्रद्धेने लिहिलं हो. आणि म्हणजे दोन तीन अध्याय वाचले एक उत्सुकतेपोटी, पण फार छान वाटतं. म्हणजे आपण एकदा वाचायला लागलो ना की ते इंटरेस्टिंग वाटतं फार वाचायला, म्हणजे आणि सोप्या भाषेत आहे, म्हणजे तशी अवघड नाहीये.
हां,
आता हल्ली आपण बघतो, आता बातम्या सुद्धा तुम्ही बघता, सगळीकडे नुसते मारामारी, हिंसाचार आणि असं सगळं उसळलेलं आहे.
बाळ बाकी काही नाही.
तर या सगळ्या याच्यात बघताना तुम्हाला काय वाटतं की तुम्ही काय सांगाल या सगळ्या लोकांना?
तसं की श्रद्धा हा विषय तुम्ही अनुभवल्याशिवाय मला कळत नाही.
कळत नाही, बरोबर आहे.
आता मी अनुभव घेतलेला आहे ते.
हम्म.
आता मिलिंद ज्योती अनुभव घेतलेला आहे मी.
की लगेच थांबलं नाही. एक तुमचं वागणं चांगलं पाहिजे, दुसऱ्या मदत करता मत्सर कोणाचा करता कामा नाही, त्याच्याकडे माझ्याकडे नाही, हे नाही पाहिजे असं.
बरोबर. हम्म.
आणि असं झालं तर मी पुढे जाऊ शकतो व्यवस्थित.
पुढे जाऊ शकतो.
असं सगळ्यांना मदत करत होतो, मला लोक मदत करत असत.
बरोबर आहे, बरोबर आहे. असं वाटत नाही कधी आयुष्यात की अरे आपण एवढं मिळवायला पाहिजे होतं, आपल्याला एवढं मिळायला पाहिजे होतं, पण आपल्याला मिळालं नाही.
नाही, असं काही नाही, मी समाधानी असतो. पैसे नाही मिळाले तरी चालतील आणि मी पुष्कळ सोडलेलं आहे. तुम्हाला एवढं बँकेत दिलेलं आहे तर आणखी कशात मला पाहिजे?
बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात ही समाधानी वृत्ती पाहिजे.
समाधानी वृत्ती पाहिजे थोडक्यात.
खरंच हे सगळं मंडळी आपण शिकण्यासारखं आहे. आणि आजही ते स्वतःची कामं स्वतः करण्याकडे त्यांचा कल असतो. तर ती क्षमता तुमची ही अशीच राहू दे. आणि तुमचा फिटनेस जो तुम्ही ठेवलाय त्याचाही राज मला विचारायचं होतं की मेंटेन कसं ठेवलंय तुम्ही एवढं स्वतःला?
कमी खाणे. लहानपणी खूप लाडू, दोन दोन लाडू घेत असे, हळूहळू कमी केलं मी.
<laughs> कमी केलं,
आणि मग माझ्या लक्षात आलं की हे कमी खाल्लं तरच आपल्याला फायदा होतो.
फायदा होतो. म्हणजे जे आपल्याला मिळाले त्यात आपल्याला समाधान मानलं पाहिजे, अजून पाहिजे.
काय बोलली तरी हां, त्याच्यात समाधान व्हायला पाहिजे ना. आणखी कसं वाढतो रिझर्व्ह बँकेला,
हा, तर ही वृत्ती जर निदान बऱ्याच अंशी जर सगळ्यांनी ठेवली ना, फायदा होईल असं मला वाटतंय.
हां, तर खूप फायदा. हो हो, सतत चालू आहे.
क्षुल्लक कारणावरून मारामाऱ्या आणि हेवेदावे चाललेत तर ते बऱ्यापैकी चित्र सुधारलेलं बदलू शकेल.
बदलू शकेल.
तर आपण खरंच हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. सगळे मिळून आपण त्याचा विचार करूया. तर मंडळी, तुम्हाला कशा वाटल्या या गप्पा आम्हाला नक्की सांगा. चला, प्रकट दिनाच्या निमित्ताने आपण आबांशी मस्त दिलखुलास अशा गप्पा मारल्यात. त्यांनी पारायणही केलंय. आता फक्त राहिलाय तो नैवेद्य. आज एक खांबी तंबू अशा माझ्या सासूबाई घरात नाहीयेत, त्यामुळे नैवेद्य करायची जबाबदारी माझ्यावर आहे आणि ती मी उत्तमरित्या पार पाडेन याची मला स्वतःला खात्री आहे. चला तर मग लगेच किचनकडे जाऊया आणि महाराजांच्या आवडीचाच नैवेद्याचा बेत आहे जो तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे. मस्त खमंग झुणका आणि त्याबरोबर थोडंसं सौम्य असं पातळ पिठलंही करणार आहे मी, आणि ज्वारीची भाकरी सोबत कांदा, मस्त मिरची, असा सगळा चमचमीत आणि खमंग बेत आहे. आता इथे तुम्ही बघू शकता आपला लोणचं स्टाईल मस्त झणझणीत खमंग झुणका तयार होतोय. यासाठी एक वाटी बेसन घेतलं होतं, ते एक वाटी पाण्यामध्ये कालवलं. अर्धी वाटी सुकं खोबरं छान भाजून घेतलं. अर्धी वाटी तेलाची मोहरी, जिरं, हिंग, हळद घालून मस्त खमंग अशी फोडणी करून त्यात हे बेसन घातलं. दोन तीन वाफा काढून हे पीठ छान शिजवून घेतलं आणि मोकळा असा झुणका तयार केला. हिरवी मिरची वापरण्याऐवजी मी लाल तिखट वापरून हा थोडासा झणझणीत कोरडा झुणका केलाय. हा असा अगदी थोडा थोडा वापरायचा आणि अर्थातच सगळ्यांसाठी सौम्य असं गुठळ्यांचं पिठलं सुद्धा करते. यासाठी एक वाटी बेसन घेतलंय आणि तीन वाट्या पाणी घेतलंय. दोन मोठे चमचे तेल घेऊन नेहमीप्रमाणे खमंग फोडणी केली आणि आधी फोडणीत पाणी घालायचं. पाण्याला उकळी आली की तिखट मीठ घालून मग हे पीठ त्याच्यावर लावायचं. थोड्या थोड्या गुठळ्या जरी राहिल्या तरी या पिठल्यात फार छान लागतात. याला गुठळ्यांचंच पिठलं आपण म्हणतो. आणि या गुठळ्या थोड्याशा जितक्या मोडता येतील तितक्या मोडायच्या, झाकण ठेवून मस्तपैकी पीठ शिजवून घ्यायचं. आपल्याला जितकं घट्ट किंवा पातळ पाहिजे असेल त्याप्रमाणे आपण पाण्याचं प्रमाण वाढवू शकतो. पीठ शिजलं की हे पिठलं चांगलं दाटसर होतं. आता भाकरी भाकरी झुणका हे कसं आहे, अगदी सामान्यातला सामान्य माणूस सुद्धा हे आणू शकतो. म्हणजे फार मोठी पंचपक्वान्नच तुम्ही आणली पाहिजे असं काही बंधन नाहीये. सगळ्यांना परवडणारा, अगदी घरातल्या साहित्यातून झटपट तयार करता येईल असा हा पौष्टिक नैवेद्य. आणि यातलं तेला तिखटाचं प्रमाण हे अगदी आपापल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. पाण्याची उकड काढून इथे पीठ भिजवून घेतलंय. एक वाटी पिठामध्ये दोन मध्यम आकाराच्या भाकऱ्या छानपैकी होतात. पीठ चांगलं छान मळून घ्यायचं म्हणजे भाकरी छान लाटली जाते. ही बघा कशी मस्त भाकरी फुगली आहे आणि सगळीकडून असे छान पापुद्रे सुटलेत. दोन्हीकडून छान भाजून भाकरी तयार होते. अशा पद्धतीने आपलं हे नैवेद्याचं ताट तयार आहे. आता लगेच नैवेद्य करूया. तर मंडळी, काल आमच्याकडे अशा पद्धतीने मोठ्या भक्तिभावाने गजानन महाराजांचा प्रकट दिन साजरा झाला. आमच्याकडची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून कळवा. श्रद्धा आणि विश्वास यांच्या जोरावर अख्खं जगही जिंकता येतं. तुम्ही सुद्धा स्वतःवर आणि देवावर विश्वास ठेवा. तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब कराल आणि आम्हाला भरभरून प्रतिसाद द्याल याबद्दल मलाही विश्वास वाटतोय. धन्यवाद.